मिरजेत ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त म्हैस आणि रेडके पळवण्याची स्पर्धा संपन्न. लावणीसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. मिरजेतील ज्येष्ठ नेते व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे कार्यसम्राट माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी यांच्या एकसष्टाव्या आणि चिरंजीव विजयराज व कुमारी विजयश्री निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत विविध सामाजिक उपक्रम व भव्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी मोटरसायकलसह म्हैस व रेडके पळवण्याची भव्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. याला प्रेक्षकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. शिवाय याआधी भव्य असा जागर स्त्री शक्तीचा सन्मान महिलांचा या उपक्रमाखाली भव्य असा खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न झाला. तर शुक्रवारी मोटरसायकलसह म्हैस रेडके पळवण्याच्या स्पर्धेत ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी स्वतः मोटरसायकल पळवत स्पर्धेचा आनंद लुटला. तर स्पर्धेनंतर रेडकू गटात प्रथम क्रमांक संजय गवळी, द्वितीय क्रमांक कैलासवासी शंभू गवळी, तृतीय क्रमांक ऋषिकेश पाटील, कोल्हापूर व म्हैस गटात प्रथम क्रमांक अभि चौगले, द्वितीय क्रमांक सहदेव हुलवान, तृतीय क्रमांक वैभव गवळी यांना तर म्हैस गटात जनरल म्हणून प्रथम यश वायदंडे, द्वितीय मयाप्पा बने, तृतीय कुमार नाईक यांनी बक्षिसे पटकावली. या स्पर्धेसाठी चांदीच्या गदासह रोख पारितोषिके विजेत्यांना देण्यात आली. तर विजेत्यांना माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, सचिन जाधव, सचिन पिसे, अमित पिसे, राकेश शिंदे, शेखर भिडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तर शुक्रवारी रावी भिडे मुकबधीर शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळ येथे अभिष्टचिंतन सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती या सर्व सामाजिक उपक्रम आयोजित करणारे माननीय सुरेश बापू आवटी युवा मंचकडून देण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यसम्राट नगरसेवक मिरजेचं लाडकं नेतृत्व माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरामध्ये सुरेश बापू आवटी युवा मंचातर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये आज अकरा तारखेला माननीय एकता चौक, धर्मवीर संभाजी एकता चौक मिरज या ठिकाणी मोटरसायकलवरून म्हैस पळवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये समस्त मिरज नगरीतील व पंचक्रोशीतील व कोल्हापूर नगरीतील जयसिंगपूर असू दे, इचलकरंजी असू दे, येथील गवळी समाज असंख्य संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. याचं कारण म्हणजे माननीय सुरेश बापू आवटी यांच्यावरती प्रेम करणारा हा गवळी समाज आज मिरज नगरीमध्ये देखील आहे. या सर्वांच्या आग्रहाखातर ही गेली अनेक वर्ष ही मोटरसायकलवरून म्हैस पळवण्याची स्पर्धा या मिरज नगरीमध्ये संपन्न होते. आज या स्पर्धेमध्ये एकूण मोठ्या गटामध्ये छत्तीस म्हशी या पंचक्रोशीतून उपस्थित राहिलेले होते या स्पर्धेसाठी. या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य म्हणून माननीय लाडके बापू यांनी स्वतः मोटरसायकलवरून स्वतः म्हैस पळवलेली आहे. हे या आजच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य होतं. त्याचप्रमाणे उद्या ठीक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी माननीय सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज सिव्हिल हॉस्पिटल मिरज या ठिकाणी मोफत फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ठीक संध्याकाळी सात वाजता मिरज मुकबधीर कैरावी भिडे मुकबधीर शाळा मिरज या ठिकाणी मोठा बापूंचा स्वागत समारंभाचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकसष्टी असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमासाठी कार्यकर्ते व सर्व मिरज नगरीतील जनता उपस्थित राहणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने उपस्थित राहून बापूंना शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित राहावं ही सर्वांना विनंती. धन्यवाद.